कसलं खतरनाक फुलं आले. हाय चॅनल, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कालच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला जर तुम्ही पाहिलं असेल तर मस्त असं कारलं आलेलं दाखवलं होतं वेलाला, तर म्हटलं तेच आणावं आणि त्याची रेसिपी माझ्या साध्या पद्धतीनं तुमच्यासोबत शेअर करावी म्हणून बाहेर चालले होते. आणि इकडं बघा आहो देवपूजा करून गेलेत आणि दिदोकड काम आहे फुलं देवासाठी ठेवायची, तर तिचं फुलं तोडायचं चालू आहे देवासाठी. आज आहे शनिवार आणि आज ट्युशनला सकाळची सुट्टी आहे, त्यामुळं घरी आहेत ते. तर मस्त असं आता गेटच्या आतून आतून नाही ना कधी तू तोडतायत,
येते पण काढा येत नाही, बाहेरच आहे ना, बाहेर निमकळते त्याच्यामुळे काढ.
बाहेरनंच लोंबकळते ना ते. हां, तर बाहेरनंच कारलं तोडावं लागतंय आता आपल्याला.
आई ह्याच्यावर मवा झालाय ग.
मवा स्प्रे करते की वरती पण घेवड्या शेंगा काढून त्याच्या मवा टा काय ते मव्याचा मामाने दिलेला औषध स्प्रे करते आणि इथं पण स्प्रे करते. ही घेवड्याला थंडीच्या दिवसात मावाची. हे बघा मस्त कारला एकदम ताजं ताजं. अगं बाई, कांदा वगैरे तर मी चिरून ठेवलाय आणि खरं तर हे पाक पिकायला लागले. हे बघा इथं बघू आता कट केल्यानंतर समजेल आपल्याला. तर हे बघा मस्त कारलंय आणि आज तिथं दिसते का डांबापाशी कोरफड लावली, भरपूर झालते आतमध्ये कोरफड त्यामुळं. आणि फुलं बघू तिथं,
एकच मिनिट. आई ती फाईट कलर बास की होती तुला, बास की.
हां बस की बघ किती छो आपले देव आहेत, मोजकेच देव. अगं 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 जास्वंद पडली असती. हे बघा हां, एवढी छान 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 दिदोनी फुलं तोडलेत.
स्वामींना जास्त घेतली अजून इथं गोकर्ण
दर दर हे जास्वंद पडल.
सोड.
हां, आणि वा देवाला आता. आणि हे कारलं बघा जवळ हे थोडं पिकले, पण असो जसं होईल तेवढं होईल, सापडेल तेवढी भाजी सापडेल. नाही तर कोणी आवडीनं खात नाहीत. ह्यांच्या सगळ्यासाठी मेथीची भाजी केली आहे, माझ्यासाठी हे कारलं. तर चला रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत. व्हिडिओच्या सुरुवातीला मी दाखवलं तुम्हाला कारलं थोडंसं पिकलं आहे, परंतु इतकी छान भाजी झाली की मी काय सांगू तुम्हाला. आणि हे कारलं जे होतं ना, मी बिलकुल गरम पाण्यात वगैरे धुतलं नाही आहे, असं थंड पाण्यात फक्त वरतून धुवून घेतलं तरी पण बिलकुल कडू भाजी झाली नव्हती. मला वाटत होतं की निबर आहे, पिकलेलं आहे म्हटल्यानंतर भाजी कशी होती आहे काय माहीत, पण मी शब्दात सांगू शकत नाही, एवढीच टेस्टला छान भाजी झाली. आणि महत्त्वाचं म्हणजे ते कारलं ऑर्गॅनिक होतं, कोणतंही औषध वगैरे केमिकल न फवारल्यामुळं अगदी ऑर्गॅनिक पद्धतीनं आलेलं कारलं असल्यामुळं टेस्ट अप्रतिम झाली कारल्याच्या भाजीची.
तर आता हे कारलं जे आहे लोखंडी कढईत बनवते मी, त्याच्यासाठी जास्त काय नाही, तुम्ही बघितलं एकच कारलं आहे म्हणून मग मी दोन पोहे खाण्याचे चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं. त्याच्यान त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी टाकली आणि सात ते आठ लसणाच्या देशी लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या कट करून घेतल्या होत्या. तुम्ही ठेचून पण टाकू शकता आणि लसूण ज्यावेळेस टाकतो ना त्यावेळेस तो कट केलेला असो किंवा ठेचलेला असो छान सोनेरी रंग येईपर्यंत परतायचा. त्यानंतर कारल्यासाठी ज्यावेळेस आपण कांदा वापरतो ना तो कांदासुद्धा एकदम छान असा सोनेरी रंग म्हणजे जसा काही तळला गेलाय पूर्णतः त्याच्या कडा सोनेरी झाला पाहिजे इथपर्यंत तो कांदासुद्धा तेलात परतून घ्यायचा. आणि कांदा लवकर परतावा म्हणून त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकलं तरी चालते. आणि त्यानंतर मुठभर कोथिंबीर आणि आपलं जे काही चिरलेलं पातळ काप केलेलं कारलं होतं ते टाकून घेतलं. त्यानंतर साधारणतः चवीपुरतं मीठ टाकून दोन मिनिटासाठी हे जे कारलं जे आहे छान वाफवायसाठी ठेवले. हे कारल्याला आपण शिजवताना बिलकुल पाणी वगैरे वापरणार नाही, अगदी तेलामध्ये वाफेवरचं कारलं छान असं बनवणार आहे. तुम्ही या पद्धतीने रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आणि दोन मिनिटानंतर उघडून बघितलं आणि त्याच्यात जाडसर कुटलेला शेंगादाण्याचा कूट टाकला आणि परत एकदा दोन मिनिटासाठी वाफवून घेतला आहे आणि मस्त झालं कारलं.
या सगळेजण मस्त असं जेवण करायला. इथं जेवणाचं ताट आणि जेवाय बसले होते. काय काय घेतले दाखवते. आज मस्त अशी आवडीची कारल्याची भाजी, शेवग्याची शेंग, मेथीची भाजी आणि मस्त अशी शिळी बाजरीची भाकरी. तर कधी कधी म्हणजे शिळं खाऊ नये, पण रात्री शिल्लक राहिली होती आणि मला प्रचंड आवडते बाजरीची भाकरी, मकीची भाकरी, ज्वारीची भाकरी. भाकरी हा कोणताही प्रकार खाण्याचा मला बिलकुल कंटाळा येत नाही. तर म्हटलं चला आपल्या फॅमिलीसोबत जेवायला काय काय घेतले शेअर करूया. तर मस्त त्या दोघींच्या डब्याला मेथीची भाजी केली, आहोंना लागती पातळ रस्सा भाजी म्हणून शेवग्याची शेंग केली, जरा जरा आवडत नाही त्यांना तरी पण, आणि कारल्याची भाजी, आणि सगळ्यात लास्टचा दिवाळीचा राहिलेला मेनू तो म्हणजे चिवडा, तो पण घेतला आहे खाण्यासाठी. तर जेवण करते आणि नंतर भेटते तुम्हाला मस्त असं. आज वेगळ्या एका हँगिंगचं रिपोर्टिंग करायचं आहे, बरीच कामं राहिलीत माझी, तांदूळ नीट करायचेत, नंतर लसूण सोलायचा आहे भरपूर असा मसाल्यासाठी. उद्या आहे संडे, तर म्हटलं आजच थोडीफार प्रिपरेशन करावं, म्हणजे उद्याचा दिवस थोडासा थोडासा रिलॅक्समध्ये जाईल. तर जेवण करते आणि नंतर कोणत्या झाडाचं हँगिंग तयार करणार आहे ते दाखवते, त्यामुळं व्हिडिओ नक्की स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आवडत असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
जेवण झालं आणि रोप जे होतं रिपोर्टिंगसाठी किंवा
हँगिंग बनवण्यासाठी घेतलं. कदाचित मला याचं इतकं नाव माहीत नाही, गवतासारखाच हा प्रकार आहे. बहुतेक ह्याचं नाव टर्टल वाईन असंच काहीतरी आहे आणि नंतर जवळून दाखवेन तुम्हाला. आणि तुम्हाला जर नाव माहिती असेल ना तर कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. माझं असं असतं की कोणतंही झाड असू द्यात, मग त्याचं नाव माहीत असो नसो, कुठं दिसलं, शोचं असलं आणि चांग छान वाटत असेल तर नर्सरीतून भेटलं तर नर्सरीतून विकत घ्यायचं किंवा एखाद्या मैत्रिणीकडं कोणाकडं असेल ना तर अगदी त्याची फांदी वगैरे येत असेल तर मागून घेऊन यायची आणि ते आपल्या पण दारात लावायचं, असं असतं माझं. त्यामुळं इतकं नावाच्या सर्चमध्ये जात नाही, तरी पण थोडंसं सर्च केलं त्यावेळेस मला टर्टल वाईन टर्टल वाईन असं त्याचं नाव समजलं. आणि अगदी ना चिगळेची भाजी जर तुम्ही बघितली असेल ना, घोळाची चिगळेची जशी चिटकते ना, अगदी एक तुकडा जरी पडला तर ती अशी कशी भरपूर मातीत पसरते ना, त्याच पद्धतीनं या शोपीसचं किंवा ह्या हँगिंगच्या प्रकाराचं आहे. अगदी थोडा तुकडा जरी आपल्या मातीत वरचेवर जरी कुठं तुटून पडला ना तर त्याचं अगदी खूप जाळीदार असा हरळी कशी उगवते त्या पद्धतीनं उगवतं. तर हँगिंगची माती बनवत असताना त्याच्यामध्ये शेणखत आणि कोकोपीट आणि ऑलरेडी फंगीसाईड वगैरे सगळं ॲड म्हणजे मिक्स केलं होतं. आणि हे जे झाड आहे ना लावताना म्हणजे हँगिंगचं हे जे आपण तयार करतो टर्टल वाईनचं, तर ह्याला जास्त खोलवर पुरावं वगैरे लागत नाही. अगदी वरच्यावर त्याला ठेवून त्याचा असा जाळीदार पुंचका ठेवून थोडीशी माती जरी त्याच्यावरती पेरली तर ते छान असं लगेच त्याच्या मुळ्या चिकटल्या जातात आणि सुंदर असं टँगल हार्टसारखंच त्याचं पण हँगिंग तयार होतं. जसजसं ते वाढेल तसतसं तुमच्यासोबत तर मी नक्कीच शेअर करेन. आणि ते काम झाल्यानंतर जे पेंडिंगचं दुसरं काम होतं ते म्हणजे भरपूर असा लसूण सोलून घेणं. म्हणजे एक आठ दिवस ना आपल्याला निवांत अशी सुटका मिळते. रोज सकाळी ती लसूण सोलायचा, लसूण रोजच्या रोज सोलायचा म्हटलं सगळ्या कट्ट्यावरती तो पाला पा होऊन जातो किंवा तेवढा वेळ पण सकाळच्या गडबडीत नसतो. त्यामुळं लसूण ही गोष्ट अशी आहे, शेंगदाणे भाजणे, लसूण नीट करणे, ती अगोदरच तयारी करून ठेवलेली असेल ना तर भारी पडतं, सगळ्यात जास्त स्वयंपाक सोपा पडतो सकाळी. आणि बघा सुरुवातीला हा सोलला लसूण, पण यावेळेस ना आहोंनी देशी लसूण आणला होता आणि तो लसूण हातावरती चोळला की छान निघाला.
देशी लसूण असल्याचा हे बघा हे फायदा झाला, म्हणजे हातावरती चोळला पटपट पटपट असा आणि भरपूर सालं निघली त्याची, पातळ पातळच आता सालं रा राहिले त्याच्यावरती. थोडंसं चोळलं ना तर ती पण सालं निघतील याची. आणि महत्त्वाचं म्हणजे हा लसूण बाहेर पकडायला गेल्यानंतर जास्वंदीला आपल्या गुलाबी रंगाच्या इतकं भारी फुल आले. म्हटलं चला तुम्हाला दाखवावंच ते, कारण कुठलीही गोष्ट आपल्या गार्डनमधली मला तुम्हाला दाखवायला प्रचंड आवडते. आणि ह्या जास्वंदीचं एक वैशिष्ट्य मला आढळलंय, ते म्हणजे की ह्याला ऊन ऊन लागते. कळ्या जेव्हा येतील, फुलं उमलायची असतील ना तर त्यावेळेस त्याला ऊन पाहिजे, म्हणजे एकदम मोठ्या आकारामध्ये ते फुल उमलते. आणि नसेल तर ना पाहिजे तितकं मोठं हे फुल उमलत नाही. तर हे बघा इकडं मी येऊन काय केलं,
जी काही लसूण होता ना आपला, तर तो इथं एक बादली केली आहे, त्याच्यामध्ये काल मंडई आणली त्यातल्या निवडलेल्या भाज्या वगैरे ते सगळं गोळा करून ठेवले, कारण मला घरच्या घरी कंपोस्ट बनवायचे, त्याची ट्रायल घ्यायची म्हणून मी सगळं लसणाच्या पालात, कांद्याच्या पालात पण बऱ्याच गोष्टी असतात म्हणून ते बादलीत येऊन पाकडलं मी त्या. आणि आल्यानंतर इथं बघितलं की इतकं मोठं हे जास्वंदीचं फुल आलं आणि रंग तर अप्रतिम, सांगू शकत नाही त्याचं, इतकं इतका गोड आणि अप्रतिम असा रंग आहे. अक्षरशः ना बऱ्याच वेळेस असं होतं की मला हवा तसा रंग जसं आहे ना तसं कॅप्चर करावं असं मोबाईलमध्ये वाटतं आणि अगदी ॲक्युरेट तसा कलर शक्यतो कॅप्चर केला जात नाही मोबाईलमध्ये, तरी पण मला जितकं शक्य होतं तेवढा मी दाखवण्याचा प्रयत्न करते बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला. हे बघा कसलं खतरनाक फुल आले. आणि हे आपलं छोटंसंच झाड आहे बघा, जास्त मोठं झाड नाही आहे, अगदी दोन अडीच महिने झाले असतील लावून आणि हे खूप मोठं फुल आहे. आता हा माझा हात, मी लसूण चोळलाय तुम्हाला माहितीच आहे, त्यामुळे लसूण चिटकलाय हाताला. तर हे एवढं मोठं म्हणजे माझा हात बसला तरी असा हात मावणार नाही, तिरकं आहे थोडं, तेवढं हे फुल आहे जास्वंदाचं आणि इतकं सुंदर आहे ना ते, काय सांगू तुम्हाला, मुंग्या पडतात त्याच्यावरती. खूप भारी आहे, खूप भारी ते फुल. हे बघा खालून आणि हे असं खूप सुंदर दिसतं ते फुल आणि भलं मोठंच्या मोठं फुल आहे ते, म्हणजे चहाची बशी असते ना त्याच्यापेक्षा सुद्धा मोठं आणि सुंदर असं हे जास्वंदाचं फुल आहे. आजचा ब्लॉग या जास्वंदाच्या फुलासोबतच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. असंच एका नवीन ब्लॉगसोबत उद्या भेटूया. तर तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून श्री स्वामी समर्थ.